हाय गाईज, आज आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि दादर वेस्टला उतरल्यानंतर सरळ राईट साईडला टर्न घेऊन चालत यायचं प्लाझा साईड, प्लाझा सिनेमाच्या इथे. तिथे तुम्हाला हा वीरभाई कोतवाल उद्यान दिसेल. ते त्याच्या समोरच सरळ तुम्हाला बघा इकडनं प्लाझा सिनेमा दिसेल. हा प्लाझा सिनेमा आहे आणि त्याच्या बाजूलाच वीर कोतवाल उद्यान आहे आणि वीर कोतवाल उद्यानाच्या समोरच क्रॉस केलं की हा पादुका दुकान तुम्हाला दिसेल आणि ह्या पादुका दुकानाच्या बाजूलाच आपल्याला निकिता सारीज दिसेल. आज आपण या निकिता सारीजमध्ये जाणार आहोत. ह्यांच्याकडे कॉटनच्या खूप सुंदर साड्या आहेत, तशा जरीच्या सुद्धा सु- खूप सुंदर साड्या आहेत आणि रिझनेबल भावात आहेत. अगदी बांधणी कॉटनपासून ते बाटिकपर्यंत खूप छान छान व्हरायटी आहेत.
माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला. आता आपण आलो आहोत निकिता साडीमध्ये. सो चला आता आपण आज जाऊ. सो हे तुम्ही बघताच आहात, आज सुंदर सुंदर अशा साड्या आपण बघणारच आहोत. सो या दुकानाचं नाव आहे निकिता साडी. सो तर सर तुमचं नाव सांगता?
अरुण करून
अच्छा, सो तुमच्याकडे अ, स्टा- साड्या कोणत्या प्रकारच्या मिळतात?
साड्या म्हणजे साडेतीनशे पासून आहे. साडेतीनशे साडेतीनशे बाट बांधणी.
साडेतीनशे. म्हणजे या बांधणीच्या साड्या, बाटिकच्या साड्या पण मिळतात. इरकल पण आहे का?
इरकल आहे.
इरकल पण आहेत. अच्छा.
इरकल आहे.
आणि अ, तुमची म्हणजे स्टार्टिंग साडेतीनशे पासून आहेत साड्यांची?
हो हो साडे
अच्छा.
थ्री फिफ्टीमध्ये आहे, साडेतीनशे रुपयापासून स्टार्ट आहे आमच्याकडे.
हां, साडेतीनशे
हां
साडेतीनशेला.
पासून. वाव, मस्त आहेत. आणि या पण साडेतीनशेच्याच आहेत ना?
हां हे सिल्कमध्ये आहे आणि विथ ब्लाऊज आहे हे.
सुंदर.
हे बघा कलर आहे याच्यामध्ये, प्रिंटेड भेटेल तुम्हाला, चेक्स भेटेल, असा डिझाईन बांधणी भेटेल. हां, थ्री
बांधणीच्या पण आहेत,
ह्या सगळ्या साडेतीनशे आहेत का?
फिफ्टीवाले, हे साडेतीनशेवाले.
ओके.
हे गोला सिल्क भेटेल,
हे लेहरी आहे.
लेरिया पॅटर्न पण आहे,
लहरिया पॅटर्न भेटेल. हे हे वारली भेटेल.
वारली पण आहे. सो ह्याच्यामध्ये ब्लाऊज पण आहे ना इन्क्लुडिंग?
याच्यामध्ये ब्लाऊज पण भेटेल आणि पूर्ण साडे सहा मीटर भेटेल, सहा वार ब्लाऊज सकट भेटेल, थ्री फिफ्टी.
अच्छा,
त्यानंतर आपल्याकडे हे सहाशेच्या रेंजमध्ये आहे. हां, हे सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे.
सिक्स हंड्रेड मध्ये
हे कोणतं मटेरियल आहे?
हे मटका सिल्क आहे,
मटका सिल्क.
मटका सिल्क.
मटका सिल्कमध्ये आहे ते.
गार्डनचं आहे ते.
गार्डन मटेरियल, गार्डन याच्यामध्ये काम
अच्छा,
मटका सिल्क आहे.
क्वालिटी आहे.
हे बघा, याच्यात बांधणी प्रिंट पण नवीन आले आता. हे बांधणी प्रिंटमध्ये येणार.
हा, मस्तच आहे.
वा, मस्तच आहे. ही पिंक वाली एकदम सुंदर आहे, मस्तच आहे With blouse.
हे मटका सिल्क आहे, हे विथ ब्लाऊज मध्ये आहे. हम्म.
सही आहे.
आणि चॉकलेटी कलर थोडा कमीच असतो, तो पण खूप छान दिसतोय.
हे पण बांधणी प्रिंट येणार. ही बाटिक येणार, ही बांधणी प्रिंट मध्ये हे सहाशे मध्ये.
ओके,
त्यानंतर आपल्याकडे बाटिक मध्ये येणार कलकत्ता कॉटन.
इंडिगो आहे, इंडिगो प्रिंट आहे.
काल
हे कलकत्ता कॉटन सेवन हंड्रेड पासून स्टार्ट होणार.
Calcutta cotton seven hundred.
Seven hundred पासून
Okay, मस्त आहे.
हे कलकत्ता कॉटन.
सुंदर आहे कलकत्ता कॉटन.
वाव, ही तर सुंदरच आहे एकदम.
ही बरीच लोक घालतात ना?
मस्त आहे.
हो, कलकत्ता कॉटन.
कलकत्ता कॉटन हा.
ही सेवन हंड्रेड पासून आहे.
सेवन हंड्रेड हां, कलकत्ता कॉटन सेवन हंड्रेड.
अच्छा, आणि
याच्यामध्ये नंतर बांधणीमध्ये आहे, ही बाटिक आहे, बांधणी बाटिक.
ही जरा गुजराती स्टाईल आहे ना?
ही जरा गुजराती स्टाईल मध्ये दिसते, रेड
हां,
छान आहे, मस्तच आहे.
वरती, मस्त आहे.
ही बांधणी सेवन फिफ्टी पासून.
सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टी.
हां, विथ ब्लाऊज आहे याला, विथ ब्लाऊज सेवन फिफ्टी पासून.
हां हां, सुंदर आहेत साड्या.
आणखीन हे पण कलकत्ता कॉटन आहे, हे वन थाउजंड फिफ्टी पासून,
कलकत्ता पॅटर्न आहे गाईस, तुम्ही बघताय ही कलकत्ता पॅटर्न आहे. आणि ह्याची प्राइस किती आहे?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. हे बघताय तुम्ही, ही साऊथ कॉटनची साडी आहे, मस्तच आहे. म्हणजे एकदम कलर पण मस्त उठून दिसतोय.
हां, ही इंडिगोमध्ये आहे, ही इंडिगो कॉटनमध्ये आहे विथ ब्लाऊज.
इंडिगो अकराशे पन्नास.
Indigo cotton.
याच्यामध्ये एक सेम कलरमध्ये पाच सहा पॅटर्न प्रिंट येतो.
कितीला आहे ते?
ही लाईन प्रिंट
कितीला आहे? छान आहे साडी हो. कितीला आहे ही?
ही अकराशे पन्नासला आहे सर.
अकराशे पन्नास.
हां, इंडिगो प्रिंट याच्यामध्ये पाच प्रिंट येणार, ह्याला विथ ब्लाऊज पीस आहे.
विथ ब्लाऊज पीस ना? पाच प्रिंट आहेत का याच्यात?
हां, पाच प्रिंट आहे.
ओके, मस्तच आहे.
हे बघा, हे प्रिंट
वेगवेगळे म्हणजे डिझाईन केलेत प्रिंटेड याच्यावरती.
डिझाईन येणार
सही आहे एक एक पॅटर्न.
ही ब्लॅक मध्ये आहे का?
इंडिगोमध्ये. हां,
वा, किती सुंदर आहे.
ब्लॅक मध्ये पण येणार, म्हणजे असे कलर्स येतील याच्यामध्ये.
ही पण अकराशे आहे का?
सही आहे.
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नासला.
ब्लॅक दाखव हातात घेऊन. आणि याची बॉर्डर पण सुंदर आहे. इंडिगो साडी म्हणतात त्याला.
साडेतीनशे. साडेतीनशे.
एक हजार पन्नास.
इरकलवाली कोणती म्हणताय तुम्ही?
एक हजार पन्नास.
ही हिरकल,
इरकल मध्ये आहे.
ही हिरकलमध्ये एक हजार पन्नासची आहे. याच्यामध्ये कलर भेटेल, याच्यामध्ये गोल्डन बॉर्डर भेटेल तुम्हाला, मरून बॉर्डर भेटेल.
कलर आहे,
कलर हे आहेत.
कलर बरेच येतात.
कलर बरेच येणार, दहा बारा कलर येणार याच्यामध्ये तुम्हाला.
वाव, मस्त आहे.
कलर ओरिजिनल
ही इरकल आहे का?
ही इरकल
हिरकल येणार एक हजार पन्नास.
साधारण नारायणपेठ सारखी वाटते ना?
हा,
नारायणपेठ बॉर्डरच बॉर्डरच
बॉर्डर येणार तुम्हाला याच्यामध्ये
बॉर्डर वरून ते.
हो, सिल्क मध्ये आहे,
हिरकलची. पण आहे सिल्कमध्ये नवीन आता आले होते, विथ ब्लाऊज सकट आहे.
मस्त आहे. With blouse.
Takshashila
तक्षशिलामध्ये आहे ही साडी, ही
अच्छा, ही तक्षशिला साडी आहे, सुंदर.
कलर आहे याच्यामध्ये
कलर्स पण येतील. वाव, ऑरेंज, ब्ल्यू, हा पिंक कलर पण आहे. सुंदर वाटतो, उठून दिसेल. म्हणजे कुठल्याही फंक्शन मध्ये तुम्ही हे घालू शकता.
ग्रीन.
लग्न कार्यात आता तर यूज होईलच, दिवाळी पण आली आहे.
तक्षशिलामध्ये तक्षशिला सिल्क आहे.
अच्छा, याची प्राइस
दहा बारा कलर येणार तुम्हाला.
साडेआठशे रुपये.
साडेआठशे रुपये. वा, मस्तच आहे.
वा, मस्त. साडेआठशे. तक्षशिला मस्त आहे. कलर पण छान आहेत.
हे बघ,
सुंदरच आहे.
सुंदर आहे. वाव,
आणि याच्यात बरेच कलर आहेत. तो पिंक कलर पण किती सुंदर आहे बघ.
याच्यात कलर बरेच.
पिंक कलर पण खूप छान आहे. वाव.
हे पिंक.
फोटो काढा तुझे.
हा, वाव, वाव, सही आहे. याची डिझाईन पण खूप छान आहे.
हा, हे नारायणपेठमध्ये साड्या आहे, नारायणपेठमध्ये. याच्यामध्ये प्लेन पण येणार आणि असे बुट्टीवाले पण येणार. याला पीसला पूर्ण बुट्टी येणार अशी.
सुंदर आहे.
नारायणपेठ साडीमध्ये आहेत, नारायणपेठ.
नारायणपेठ.
याच्यात प्लेन घेतले तर आपल्याकडे प्लेनवाले पण आहे.
बुट्टी पण आहे, प्लेन पण आहे नारायणपेठ. वाव.
हे प्लेन आहे. याच्यामध्ये बरेच कलर आहे, दहा बारा कलर भेटते त्याच्यामध्ये. आणि हे अवेलेबल
अच्छा
भेटलं, पल्लू पण आहे तुम्हाला.
असतात कधी पण.
अच्छा, पल्लू पण आहे त्याच्यामध्ये.
याच्यात पल्लू पण येणार, डिझाईन पण येणार, डिझाईनवाले पण आहे.
म्हणजे प्लेन पण येणार आणि बुट्टीवाली पण येणार आणि पल्लू पण खूप सुंदर आहे.
पल्लू आहे.
वाव, छान आहे. आणि हे कलर पण आहेत.
याच्यामध्ये कलर दहा बारा भेटेल.
वाव, ह्याच्यामध्ये हा कलर पण आहे. हा तर खूप सुंदर कलर आहे. वाव, मस्तच आहे. याची प्राइस काय असेल?
याची एट फिफ्टी प्राईज आहे, साडेआठ.
एट फिफ्टी.
काथा वर्क आहे आणि याच्यात ते सांगतायत की बरेच कलर येतील.
वाव, मस्त आहेत.
सुंदर आहेत आणि याच्यात कलर पण खूप आहे ना. आणि याच्यात ब्लाऊज पीस पण आहे ना? Okay okay.
काथा वर्क आहे, सही आहे.
हे काथा वर्कमध्ये आहे, पूर्ण त्याला डिझाईन येणार, भरलेले साडी येणार पूर्ण.
अच्छा,
त्याच्यामध्ये आठ नऊ कलर येणार, वेगवेगळे कलर येणार.
वाव, सुंदर आहेत. आणि हा पण कलर खूप छान आहे याच्यामध्ये.
पिंकिश येणार, ग्रीनिश येणार. हे प्रोग्रामला, डिस्टन्सला.
सही आहे. हे सगळं अ, ह्याच्यामध्ये ब्लाऊज पण इन्क्लुडिंग आहे ना?
हां, ब्लाऊज पण.
ह्याचं प्राइस काय असेल?
याची नाईन फिफ्टी आहे.
Nine fifty.
हां, साडे नऊशे मग.
आणि हे सगळे कलर आहेत त्यामध्ये.
याच्यातमध्ये आठ दहा कलर आहेत.
वाव,
पूर्ण भरलेली साडी आहे.
भरलेली आहे, सही आहे. म्हणजे काथा व्हाईट कलर मध्ये पण आहे
व्हाईट पण कलर आहे
व्हाईट आहे, क्रीम आहे, पिंक आहे, ग्रीन आहे.
काथा वर्क,
साडेतीनशे.
रेड पण आहे. हे कलमकारी कॉटन.
हम्म.
वाव. सो ह्याच्यामध्ये कलर पण असतीलच ना?
हे हँड वर्क प्रिंट असतं. याच्यामध्ये तुम्हाला सहा कलर येणार. प्युअर कॉटन हे, सॉफ्ट कपडा वापरायला एकदम थंड.
अच्छा.
कलमकारी याचं नाव आहे.
आणि ह्याचं प्राइस?
कुठलं? बाराशे पन्नास.
याचं ट्वेल्व फिफ्टी आहे, बाराशे पन्नास रुपये.
बाराशे पन्नास. वाव, सही आहे, सुंदर. हँडवर्क आहे ना सगळं?
हम्म, सगळं हँड वर्क आहे.
आणि मऊ आहे मेन म्हणजे खूप मऊ आहे.
कपडा खूप सॉफ्ट आहे, pure cotton.
सॉफ्ट येणार एकदम, प्युअर कॉटन येणार, Kalamkari cotton. Gadwal pattern मध्ये साडी आहे ही. याच्यात सहा कलर आहेत, वेगवेगळे colour येणार, ते पदरमध्ये येणार तुम्हाला.
Wow, ब्लॅक कलर म्हणजे हे आपण संक्रांतीला पण घालू शकतो ना?
ब्लॅक कलर पण,
मस्त आहे, सही आहे.
आणि ह्याच्यात कलर पण खूप आहेत.
आणि ह्याच्यामध्ये कलर पण खूप आहेत. वाव,
मस्टर्ड आहे, ब्लू आहे,
मस्त. आणि ग्रीन बुट्ट्या पण आहेत साड्यांवर.
बुट्टी येणार त्याला.
ह्याचं प्राइस काय म्हणालात?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास.
हे एकच
सही. कलर पण दिसतात, छान आहेत.
कलर आहे.
ही साडी छान आहे. ही गडवाल वर्क मधली साडी आहे. याच्यात कलर पण खूप मिळतील तुम्हाला आणि वेगवेगळे सगळे एम्ब्रॉयडरी पण मिळतील.
सुंदर आहे, मस्तच आहे.
नाही, भाव एकच येते फिक्स.
दादा, हे कोणती आहे?
महेश्वरी.
महेश्वरी.
महेश्वरी आहे. ह्याची प्राइस काय असेल?
साडेआठशे रुपये.
साडेआठशे रुपये. याच्यामध्ये कलर पण असतील का?
हो, कलर भरपूर आहे.
हे पण जरा दाखवता? कलर पण छान आहेत आणि साडेआठशे मध्ये एकदम मस्त आहे महेश्वरी पॅटर्न. ही पटोला प्रिंट आहे आणि ह्याची प्राइस साडेआठशे आहे. तुम्ही बघताच आहात. हे बघा, कलर पण आहेत त्यांच्याकडे बरेच.
ही बाटिक साडी आहे ना?
ही मलमल कॉटन आहे.
ओरिजिनल.
मलमल कॉटन मध्ये बाटिक डिझाईन आहे. ह्याची प्राइस काय येईल?
साडे नऊशे.
साडे नऊशे मध्ये. बघा किती सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये हे सगळे तुम्हाला कलर सुद्धा भेटतील. हे बघा, एक एक कलर आहे.
ही मलमल बाटिक आहे.
मलमल बाटिक आहे हे.
हे मलमल बाटिक आहे.
मरून भी है तो मरून ही लेना.
सुंदर आहे.
आणि ही साड्या खूप छान दिसतील.
सो ह्यांच्याकडे नऊवारी मध्ये दहा वार साडी सुद्धा मिळते. सो ही बघा, सुंदर आहे, कलर पण छान आहे.
आणि यांच्याकडे कलर पण बरेच आहेत.
पल्लू पण छान आहे. पल्लू पण छान आहे आणि यांच्यामध्ये कलर पण येतील ना दादा?
कलर कलर
अच्छा, आणि ह्याची प्राइस काय असेल?
कुठली? बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास. सुंदर आहे. इथे लग्नाचा शेला सुद्धा मिळतो, कलर्स पण आहे. केरला साडी सुद्धा इथे मिळते. त्याबरोबर इथे बांधणी सिल्क साडी सुद्धा मिळते. म्हणजे एका दुकानामध्ये सर्व काही मिळू शकतं. सो ह्यांच्याकडे बऱ्याच पॅटर्न आहेत साडीमध्ये, बऱ्याच व्हरायटी आहेत. तुम्ही इथे दाखवायला गेलं तर मला दिवस पुरणार नाही, म्हणून तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. तुम्हाला खरंच खूप आवडतील इकडच्या साड्या. सो अशा प्रकारे मी हा व्लॉग इथेच समाप्त करत आहे. तुम्ही माझ्या एस के मल्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.